राज्यात गेल्या काही दिवसांपासून गोळीबार, हत्यांच्या घटना वारंवार समोर येत आहेत. दोन दिवसांपूर्वी शिवसेना ठाकरे गटाचे नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांची गोळ्या झाडून निर्घृण हत्या करण्यात आल्याने खळबळ उडाली आहे. यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी पुन्हा एकदा शिंदे सरकारवर हल्लाबोल केला आहे. Maharashtra त कायदा आणि सुव्यवस्था लागू करा. माझे देशाच्या गृहमंत्र्यांना आव्हान आहे की राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे ढासळली आणि कोसळली आहे. Maharashtra मध्ये तुम्ही कायदा आणि सुव्यवस्था यावर लक्ष घाला. मुख्यमंत्री, गृहमंत्र्यांना राज्य सांभाळणं कठीण झालं आहे, त्यामुळे राष्ट्रपती राजवट लागू करा, अशा शब्दात संजय राऊत यांनी शिंदे सरकारवर निशाणा साधला. काल मातोश्रीवर काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्निथला, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, वर्षा गायकवाड आल्या होत्या. त्यावेळी देखील चर्चा झाली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची देखील चर्चा झाली. त्यामुळे नक्कीच आम्ही देखील ठोस पावले उचलू आणि या सरकारच्या झुंडशाहीला जनतेचे आव्हान देऊ, असा इशारा संजय राऊत यांनी दिला. आम्ही संपूर्ण Maharashtra त याविरुद्ध आंदोलने करू. Maharashtra तील गुन्हेगारी विरोधात आम्ही रस्त्यावर उतरू. जनता गप्प बसणार नाही. या संबंधी महाविकास आघाडीची चर्चा सुरू आहे. कोणत्या पद्धतीने सामोरे जायचे याबद्दल निर्णय घेऊ, असे संजय राऊत म्हणाले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.